Beed citizen live update.
आपल्या गावात जसं एस टी बस स्टँड असावं अशी प्रत्येकाची इच्छा असते, तसंच आपल्या गावात रेल्वे स्टेशनही असायला पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं. दळणवळणाचं महत्त्वाचं साधन आणि देशाला जोडणारा मार्ग म्हणून भारतीय रेल्वेचं जगभर ख्याती आहे. मराठवाड्यातील बीड जिल्हा या रेल्वेपासून वंचित होता. त्यामुळे गेल्या तीन पिढ्यांपासून बीडमध्ये रेल्वेचे इंजिन धावावं, रेल्वेची शिट्टी वाजावी, रेल्वेनं बीडमध्ये उतरावं हे स्वप्न बीडकरांनी पाहिलं होतं. अखेर हे स्वप्न सत्यात उतरतंय. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचं औचित्य साधत उद्या अहिल्यानगर ते बीड या रेल्वे लोहमार्गावर पहिली रेल्वे धावणार आहे. बीडमधून सुटणाऱ्या रेल्वेला राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हिरवा झेंडा दाखवणार आहेत. आतापर्यंत केवळ मुंबईच्या रेल्वेत अगला स्टेशन असं आपण ऐकलं होतं. मात्र आता अगला स्टेशन बीड हा आवाज आता उद्यापासून जिल्हावासियांच्या कानात घुमणार आहे. तब्बल तीन पिढ्यांची स्वप्नपूर्ती उद्या सतरा सप्टेंबर रोजी प्रत्यक्षात होतीये. या तीन पिढ्यांच्या वाटचालीत बीडच्या रेल्वेला संघर्षाचा मोठा इतिहास आहे. बीडला रेल्वे यावी यासाठी ज्या ज्या लोकप्रतिनिधींनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले, त्यांच्यासह रेल्वे मार्गाच्या कामाला गती देणाऱ्या सर्व अधिकारी, कर्मचारी आणि प्रत्यक्ष रात्रंदिवस एक करून काम करणाऱ्या सर्व कामगारांचे जाहीर आभार. या सर्वांचं योगदान बीडच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिलं जाईल. Citizen live updateसाठी शेख वसीम, बीड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.